हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my channel Mister and Missus Ghogale. आज आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत, तर चला बघूया.
शेंगदाणे घेतले आहेत, त्याला आपण आता भाजून घेऊयात. शेंगदाणे आपण एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅस ठेवायचा आहे आपल्याला. आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, आपण गॅस बंद केलेला आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आपल्याला थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि ते आपण लसूण भाजून घेणार आहोत. एकदम थोडंसं तेल टाकलं आहे आपण.
साफ करून घेऊया. हे साला आहेत ना, हे काढून घ्या. पण ह्या शेंगदाणे जे आहेत हे सगळ्या शेंगदाण्याची साला काढायची नाही, अर्ध्या शेंगदाण्याची साला काढायची आणि अर्धी शेंगदाणे तशीच ठेवायचे. हे बघ, हे असे करून घ्यायचे. बघा, काही शेंगदाण्याची साला काढलेत, काही शेंगदाणे तशीच आहेत. आता मी मिक्सर लावून घेते.
आता ह्याच्यामध्ये आपण जिरा पण टाकणार आहोत. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी आपण जिरा, लसूण, शेंगदाणे भाजून घेतले.
लसूण थोडासाच घेतलाय, जास्त नाही घेतलं लसूण. आहे बघा, चार पाच पाकळ्याच घेतले फक्त. आता हे भाजून झालंय.
ह्याच्यामध्ये शेंगदाणे, लसूण, जिरं, आता आपण थोडं लाल तिखट टाकणार आहोत. जेवढं आपल्याला तिखट हवं आहे तेवढं आपण तिखट टाकू शकतो आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आता आपल्याला हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. किती ड्राय आणि किती मस्त आपली शेंगदाण्याची चटणी झालेली आहे. आणि थोड्याशा शेंगदाण्याची अशी भरपूर अशी एक वाटी भरून आपली चटणी झालेली आहे. झटपट अशी आपली शेंगदाण्याची चटणी बनवून झालेली आहे. ही आपल्याला जेवणासोबत तोंडी लावायला एकदमच छान आहे आणि ही चटणी आपल्याला आरामात आठ ते दहा दिवस टिकते.
एकदम सोप्या पद्धतीची शेंगदाण्याची चटणी आपली बनवून रेडी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की घरी ट्राय करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.